समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र. तर पहा, समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात त्याला समभुज त्रिकोण असं म्हणतात. आणि या ठिकाणी आपल्याला फक्त बाजू माहिती असेल तर आपण क्षेत्रफळ काढू शकतात. तर त्यासाठी सूत्र लक्षात ठेवा, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आणि वारंवार परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारतात, विशेषतः पोलीस भरती, तलाठी भरती, इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे सूत्र अतिशय महत्त्वाचं आहे. तर समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेदामध्ये चार गुणिले बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. तर या सूत्राचा वापर करून आपण क्षेत्रफळ अगदी सहज सोप्या पद्धतीने काढू शकतात. या ठिकाणी जर समजा बाजू आपण दहा घेतली तर दहाचा वर्ग करा, बाजू बारा घेतली तर बाराचा वर्ग करा आणि बाकी सिंपल पद्धतीने गुणाकार करू शकतात.